सोलापूर जिल्ह्यातील 11 लाख महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरले आहेत. त्यात योजनेच्या निकषानुसार तंतोतंत पात्र किती याचे उत्तर अधिकाऱ्यांकडे सुद्धा नाही. पण भविष्यातील कारवाईच्या भीतीनं अनेक लाडक्या बहिणी योजनेचा लाभ नको म्हणून अर्ज करीत आहेत. सोलापूर जिल्ह्यातील 13 महिलांनी योजनेचा लाभ नको म्हणून अर्ज केले असून दिवसेंदिवस त्यात वाढ होत असल्याचे चित्र आहे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपये, एकाच कुटुंबातील दोघांना लाभ, वयोमर्यादा 21 ते 65 वर्षांपर्यंत असे निकष पूर्ण करणाऱ्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत. पण विधानसभा निवडणुकीपूर्वी अर्ज भरणे सुरू झाल्यानं विना पडताळणी बहुतेक अर्जास मान्यता देण्यात आली. त्यामुळे त्यात निकषानुसार पात्र व अपात्र किती हे अस्पष्ट आहे. या पार्श्वभूमीवर नेमक्या निकषानुसार पात्र किती लाडक्या बहिणी या प्रश्नाचे उत्तर सरकार शोधण्याच्या तयारीत आहे. त्यासंबंधीचा निर्णय आगामी काळात होण्याची शक्यता असल्यानेच अपात्र ठरणाऱ्या अनेक लाडक्या बहिणी स्वतःहून अर्ज करून लाभ बंद करण्याची मागणी करत आहेत. 1 जानेवारीपासून सोलापूर शहर जिल्ह्यातील 13 महिलांनी योजनेचा लाभ बंद करावा असे अर्ज केले आहेत. दरम्यान लाडकी बहीण योजनेअंतर्गत 15 ऑक्टोबरपर्यंत प्राप्त अर्जांची पडताळणी सध्या सुरू असून त्याची कार्यवाही पूर्ण झाल्यावर अपात्र अर्जदार शोधले जाऊ शकतात असेही बोलले जात आहे. अपात्र लाडक्या बहिणींकडून पूर्वीचे पैसे परत करून घेण्यासाठी स्वतंत्र लेखा शीर्ष देखील तयार करण्यात आले आहे. राज्य शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात काढलेल्या निर्णयातील निकषानुसार पात्र असलेल्यांनाच लाभ मिळणार आहे. त्यामुळे निकषात न बसणाऱ्या महिलांकडून आता लाभ बंद करण्यासंदर्भातील अर्ज येत आहेत. आतापर्यंत जिल्ह्यातून 13 ते 14 अर्ज आले आहेत. त्यांच्याकडून मागील लाभाची रक्कम घेण्यासंदर्भात लवकरच निर्णय होईल अशी माहिती जिल्हा महिला व बालविकास अधिकारी रमेश काटकर यांनी दिली आहे.